पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात आदिवासी विकास विभागाच्या विविध योजनांचा आढावा घेण्यासाठी एक महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली.
ते डबल मागते. प्रॉब्लेम कोणता आहे ते मला आता दुसऱ्या एका कार्यक्रमाला जायचं आहे.
या बैठकीच्या अध्यक्षस्थानी आदिवासी विकास मंत्री अशोक उईके हे उपस्थित होते.
मग एकदा हे प्रेस झाल्यानंतर मग म्हणते का आम्हाला वेगळं द्या, वेगळं.
बैठकीत जिल्ह्यातील विविध ठिकाणी राबवण्यात येणाऱ्या योजनांचा आढावा घेत PM जनमन, प्रधानमंत्री जनजातीय मानवाधिकार अभियान व DAGUJA digital access just governance action यांसारख्या अभियानांची कार्यवाही तपासण्यात आली.
ते जे आहे ना ते होऊ नये म्हणून मी थांबलो. फक्त हिंदीमध्ये हिंदी येत नाही मला, त्यामुळे हिंदी काही मी काही बोलणार नाही आणि हिंदीत बाईट देणार नाही. मराठी नाही.
बैठकीदरम्यान अनेक लाभार्थ्यांना प्रत्यक्ष आर्थिक सहाय्य वितरित करण्यात आले. चास व ओतूर येथील आदिवासी महिला बचत गटांना प्रत्येकी 1,50,000 रुपये व्यवसायासाठी मंजूर करण्यात आले.
नाही, विरोध नाही. नाही, माझा जन्म जे आहे ना, मी आदिवासी समाजाचा माणूस आहे. माझी माय अनपढ होती, अज्ञानी होती.
पिंपळगाव व कोंढवळ येथील लाभार्थ्यांना दुचाकी दुरुस्ती व पर्यटन व्यवसायासाठी अनुदानाचे वाटप करण्यात आले.
त्या बिचारीनं माझ्यावर मराठीचे जे संस्कार दिलेले आहे तेच भाषा मला.
भीमाशंकर सेंद्रिय शेतकरी गटाला 7.5 लाख रुपयांचं अर्थसहाय्य देण्यात आले, जेणेकरून आदिवासी शेतकऱ्यांचा शाश्वत विकास साधता येईल.
हा, चला सुरू करायचं का?
आदिवासी विद्यार्थ्यांच्या संपूर्ण आरोग्य तपासणीसाठी नामवंत KEM hospital, केम हॉस्पिटल सोबत सामंजस्य करार करण्यात आला असून यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्य सुधारणा व निदानास मदत होणार आहे.
चला. नमस्कार. पत्रकार परिषदेला उपस्थित आदिवासी विभागाचे अपर आयुक्त
मौजे फुलवडे येथे 680 हेक्टर क्षेत्राचा सामूहिक वनहक्क दावा मंजूर करण्यात आलाय. ही कारवाई आदिवासींच्या हक्कांचे संरक्षण व त्यांच्या वनाधारित जीवनशैलीचा सन्मान करण्याच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे.
जाधव, आपण प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार
बैठकीत उपस्थित अधिकाऱ्यांना विविध योजनांची अंमलबजावणी गतीने व प्रभावीरित्या पार पाडावी अशा स्पष्ट सूचना मंत्री अशोक उईके यांनी दिल्या.
लोकसभेत एवढा नरेंद्र मोदी या
योजनांचा लाभ प्रत्येक गरजू आदिवासी नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं धोरण सरकारचं असल्याचंही त्यांनी यावेळी नमूद केलंय.
ते डबल मागते. प्रॉब्लेम कोणता? ते डबल मागते. प्रॉब्लेम कोणता आहे ते मला आता दुसऱ्या एका कार्यक्रमाला जायचं आहे. मग एकदा हे प्रेस झाल्यानंतर मग म्हणते का आम्हाला वेगळं द्या, वेगळं. ते जे आहे ना ते होऊ नये म्हणून मी थांबू म्हणलं 5 मिनिट. फक्त हिंदीमध्ये हिंदी येत नाही मला, त्यामुळे हिंदी काही मी काही बोलणार नाही आणि हिंदीत बाईट देणार नाही. नाही, मराठी फक्त. नाही, मराठी, हां मराठी.
महाराष्ट्र मराठा.
नाही, विरोध नाही. नाही, माझा जन्म जे आहे ना, मी आदिवासी समाजाचा माणूस आहे. माझी माय अनपढ होती, अज्ञानी होती. त्या बिचारीनं माझ्यावर मराठीचे जे संस्कार दिलेले आहे तेच भाषा मला येते. हा, <laughs>
ते नाही बोलत.
चला सुरू करायचं का? चला, ओके.
नमस्कार. पत्रकार परिषदेला उपस्थित आदिवासी विभागाचे अपर आयुक्त कदमजी, प्रकल्प अधिकारी आणि सन्माननीय आमदार महोदय, आपण उपस्थित असलेले सर्व प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार बांधव, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये असलेला जो आदिवासी समाज आहे, आदिवासी समाजकरिता विविध योजनेची प्रभावी अंमलबजावणी व्हावं या उद्देशानं PM जनमन योजना हे प्रिमिटिव्ह ट्राईब्स कम्युनिटीसाठी केली होती. सोबतच उर्वरित जनजाती परिवाराकरिता, कुटुंबाकरिता धरती आबा जनजाती ग्राम उत्कर्ष अभियान सुरू केलेलं आहे. धरती आबा ग्राम उत्कर्ष अभियानाचा आढावा आज घेतला असता पुणे जिल्ह्यामध्ये एकूण 99 गावं आहे. 2 तालुके पूर्ण पेसा अंतर्गत आहे. एक अर्धा गाव आहे जो पार्शली पेसा अंतर्गत असल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये 99 गावामध्ये धरती आबा जनजाती ग्राम उत्कर्ष अभियान यशस्वी करण्यासाठी जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्त आणि CEO सर्व लोकप्रतिनिधीच्या उपस्थितीत आम्ही सूचना दिल्या. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये दिनांक 16 जूनला पालघर या जिल्ह्यामधून धरती आबा ग्राम उत्कर्ष अभियानाचा शुभारंभ झाला. त्यामुळे 30 जूनपर्यंत 32 जिल्ह्यामध्ये या योजनेचा प्रसार आणि प्रचार झाला पाहिजे, या योजनेची प्रभावी अंमलबजावणी झाली पाहिजे. हा उद्देश, उद्दिष्ट आणि हेतू समोर ठेवून आपण आज पुणे जिल्ह्यामध्ये आढावा घेतला असता जिल्हाधिकारी महोदयांच्या नेतृत्वामध्ये, CEOच्या नेतृत्वामध्ये, प्रकल्प अधिकाऱ्यांच्या आणि ATC आमच्या आदिवासी विभागाच्या माध्यमातून योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या अनुषंगाने पूर्ण कृती आराखडा तयार केलेला असल्यामुळे आज डिपार्टमेंट प्रत्येक गावाचा कृती आराखडा तयार करून, कारण यामध्ये धरती आबा योजनेअंतर्गत एकूण 25 योजना आहे आणि 17 विभागाच्या माध्यमातून या 25 योजना राबवायच्या असल्यामुळे जोपर्यंत चांगला कृती आराखडा होणार नाही, नेमकं काय करावे प्रत्येक गावामध्ये, सामूहिक आणि वैयक्तिक लाभार्थ्यांची निवड व विकासाच्या दृष्टिकोनातून कृती आराखडा तयार करून निश्चितच येणाऱ्या काळामध्ये पुणे जिल्हा 99 गावामध्ये या सर्व योजनेची अंमलबजावणी करून प्रथम क्रमांक प्राप्त करेल असे मला आजच्या दिवसाच्या निमित्तानं अंदाज आलेला असल्यामुळे सर्व अधिकाऱ्यांना आज सूचना दिल्या. लोकप्रतिनिधीच्या उपस्थितीमध्ये लोकप्रतिनिधीसुद्धा याच्यामध्ये सहभागी घेणार आहे. त्यामुळे ही अतिशय चांगलेले असलेला जो उपक्रम आहे, योजना आहे, ते आपल्या लोकप्रिय इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडियाच्या माध्यमातून जास्तीत जास्त आदिवासी बांधवापर्यंत, जनजाती परिवारापर्यंत, कुटुंबापर्यंत पोहोचवावं, प्रसार आणि प्रचार व्हावं हा उद्देश आणि हेतू समोर ठेवून सर्व पत्रकार बांधवांशी संवाद आणि हितगुज साधावा हा संकल्प केला. त्या संवाद आणि हितगुज साधण्याच्या निमित्तानं आपण तुम्ही आलात, मनापासून धन्यवाद देतो आणि या योजनेचा जास्तीत जास्त प्रचार आणि प्रसार आपल्या माध्यमातून व्हावं अशी अपेक्षा होतो. खूप खूप धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.